फोडून शुभारंभ होतोय आणि या प्रसंगी उपस्थित कर्नाटकचे आमचे सहकारी आमदार सौदी साहेब, तसेच गुरुवर्य शिवाजी महाराज, तसेच सर्व, आता कारण यादी एवढी आहे, सर्व मित्र पक्षांची दिलगिरी आणि माफी व्यक्त करतो, कारण एक पान आहे जवळजवळ सगळ्यांची. आणि समोर उपस्थिती त्या ठिकाणी सर्व पदाधिकारीच आहेत. उपस्थित व्यासपीठावरचे सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, Rayat Kranti त्या सर्व पक्षांचे पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील सर्व माझे सहकारी नेते मंडळी, ज्येष्ठ मंडळी, माझे युवक मित्र, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा 2024 विधानसभेच्या प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होतोय. आज होत असताना मी आज या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की सुरुवातीपासून, कारण पोटनिवडणुकीला प्रशांत मालकांनी त्या ठिकाणी माझ्या मागं गंभीरपणे उभं राहिले, त्यामुळं पोटनिवडणुकीमध्ये आपण त्या ठिकाणी विजय संपादन करू शकलो. आणि त्याचप्रमाणे आज बऱ्याच लोकांना वाटत होतं निवडणूक लागावी, निवडणूक लागावी, निवडणूक लागावी, परंतु प्रशांत मालकाने पक्षावर असलेली निष्ठा आणि या ठिकाणी माझ्यावर असलेला सुद्धा प्रेम आज खऱ्या अर्थाने त्यांनी दाखवलं. त्याबद्दल मी प्रशांत मालकांचा मनापासून आभार मानतो. एका बाजूला भारतीय जनता पार्टीमध्ये निष्ठा प्रेम, मित्रप्रेम हे सगळं आज या ठिकाणी बघायला मिळतं, हे महायुतीमध्ये बघायला मिळतं. परंतु दुसऱ्या बाजूला आज आपण बघतोय, आज आता मिटतोय त्यांचं मालक का मिटत नाही अजून काय माहित नाही, दुपारी 3 वाजेपर्यंत जे काय होईल ते होईल, पण आज सगळं तुमच्या समोरच आहे. एका बाजूला विकास आहे आणि एका बाजूला, तर मी काय विकास विकासाचा काय नको बोलायला, एवढ्या चांगल्या प्रसंगाला वाईट बोलायला नको.
परंतु त्या दोन्ही बाजू आपल्याला बघितल्या पाहिजेत. या मतदारसंघाचा चांगल्या पद्धतीनं विकास झाला पाहिजे. प्रशांत मालकाने आणि मी मागच्या 2.5 वर्षामध्ये आपण बघतोय की या गेल्या 2.5-3 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये 3000 कोटीपेक्षा जास्त आपण निधी आणू शकलो आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 5 वर्ष मिळणार आहेत. मग निधी किती येईल? डबल तर जरा. आणि 2 आमदार झाल्यावर परत किती होणार आहे? त्यामुळं या मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत त्या ठिकाणी विरोधक बोलणार नाहीत यापुढं. त्यांना फक्त टीका टिप्पणी करायची आहे आज, कारण आपण बघतोय पाठीमागच्या काळामध्ये टीका टिप्पणी करत असताना ती वैयक्तिक टीका टिप्पणी करतात, परंतु या मतदारसंघातले असणारे विकास कामं असतील, या मतदारसंघातले असलेले विजन असेल, या गोष्टीवर न करता हा रस्ता केला आणि खड्डा पडला, तो खड्डा फक्त दिसणार. या गेल्या 30-40 वर्षामध्ये हा त्यांना रस्ता करायला जमला नाही हे ते सांगणार नाही, पण त्या रस्त्यावर केलेला खड्डा हे आपल्याला सांगायला ते विसरणार नाही. त्यामुळं आपल्याला त्या निमित्तानं या जे फेक नरेटिव्ह असेल किंवा खोट्या वल्गना करून आपलं माइंड वेगळ्या पद्धतीनं जर आज या ठिकाणी करत असतील तर या गोष्टीकडे आज या ठिकाणी उपस्थित सर्व आपण नेते मंडळीच आहात, प्रत्येक गावातले तुम्ही प्रमुखच आहात, परंतु तुम्हीही त्या निमित्तानं लक्ष दिलं पाहिजे. विरोधक आपल्याला भूल थापा मारून वेगवेगळ्या आपलं आपलं माइंड वेगळ्या पद्धतीने घेऊन जाऊन ही निवडणूक एक टीका टिप्पणीवर घेऊन जाण्याच्या मार्गावर आहेत. तर त्यांना आपल्याला खरं म्हणजे आपण आमदार म्हणजे काय केलं पाहिजे का? कालच एकाने सांगितलं, मला वाटतंय मच्छू खताळ आलेच आहे सरपंच. मी म्हणलं काय काय नेते मंडळी असे आहेत की पूर्ण गेल्या कित्येक वर्ष त्या ठिकाणी काम करतात, पण घराकडे जायला रस्ता नसतो. बरोबर आहे, गावातले सरपंच पण घराकडे जायला रस्ता नसतोय. मच्छू खताळ रात्री आमचे सरपंच आलेच काय? रात्री त्यांनी मला म्हणले, मी बोलता बोलता असं म्हणलं, अशी परिस्थिती आहे या 2.5 वर्षामध्ये. दादा खरं सांगू का, मी सुद्धा तुम्हाला विरोध केला, मत कधी दिलं नाही, पण माझ्या घराकडे तशीच ओरड होती, तुम्ही आल्यावर रस्ता झालाय तिथं.
तर अशा परिस्थितीमध्ये आज या ठिकाणी गेल्या 2.5-3 वर्षामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना रस्ते असेल, वीज असेल, पाणी असेल किंवा शिक्षण असेल, रोजगार असेल किंवा आपले तीर्थक्षेत्र असतील, मंदिर असेल, मस्जिद असेल, दर्गा असेल, त्या ठिकाणी समाज मंदिर असेल, संविधान भवन असेल, वारकरी भवन असेल, मराठा भवन असेल, त्या ठिकाणी आज अहिल्या भवन असेल, या सगळ्या गोष्टी, दिव्यांग भवन सुद्धा असेल, या सगळ्या गोष्टी, बचत भवन सुद्धा काही ठिकाणी आपण दिलेले आहेत. या सगळ्या गोष्टीवर आपल्याला आपण काम करू शकलो. आज जवळजवळ त्या 2.5-3 वर्षाच्या कालावधीमध्ये 318 सभागृह, समाज मंदिर आणि सभा मंडप त्या ठिकाणी आपण दिले या मतदारसंघामध्ये. संविधान भवन जवळजवळ 28 संविधान भवन आपण दिलेले आहेत. म्हणजे संविधान भवन आणि समाज मंदिर या नावाखाली 51 संविधान भवन म्हणून या ठिकाणी आपण आतापर्यंत दिलेले आहेत. मंदिरांना तीर्थक्षेत्राच्या त्या योजनेमध्ये अनेक मंदिरांना त्या ठिकाणी 2 कोटी असेल, 4 कोटी असेल, 5 कोटी असेल, त्या मंदिरांना सुद्धा त्याचा जीर्णोद्धार व्हावं, त्या ठिकाणी काम व्हावं. तीर्थक्षेत्रामध्ये असेल, मला वाटतं आपण माचनूरला सुद्धा 5 कोटी रुपये या ठिकाणी तीर्थक्षेत्राच्या ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. माचनूर रामदडी बंधाऱ्याचं आता काम चालू होत आहे आणि वडापूर बंधाऱ्याचं सुद्धा टेंडर झालेलं आहे. त्या निमित्तानं वडापूर बंधाऱ्याचं सुद्धा या आचारसंहिता झाल्यावर काम पूर्ण होणार आहे. आणि हे दोन बंधारे झाल्यानंतर उचेटांपर्यंत जी शेतकऱ्याला पाण्याची हेळसांड होती दोन्ही भागाला, मंगळवेढा भाग असेल, तिकडे पंढरपूर मोहोळ भाग सुद्धा असेल, त्या दोन्ही भागांना नदीच्या कुठलीही पाण्याची कमतरता त्या ठिकाणी भासणार नाही. आणि नक्कीच त्या ठिकाणी नदीकाठच्या सुद्धा भीमा नदीच्या पाण्याची सुद्धा 100% ही योजना, हे बंधारे पूर्ण झाल्यानंतर हे पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. मान नदीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी टेंभूचं पाणी कधीच येत नाही असं सगळ्यांचं म्हणणं होतं, तिथल्या शेतकऱ्याचं म्हणणं होतं, लोकांचं म्हणणं होतं. परंतु टेंभूचं पाणी मान नदीमध्ये आल्यानंतर लोकांना आश्चर्य वाटलं आणि मान नदीमध्ये टेंभूचं सुद्धा पाणी आपण आणल्यामुळं पंढरपूर तालुक्यातली काही गावं आणि मंगळवेढ्यातली काही गावं त्या निमित्तानं उजनीचं पाणी आलं नव्हतं, त्यामुळं लोकांना चांगल्या पद्धतीचा दिलासा या ठिकाणी दिला. कृष्णा बापू, बरोबर आहे का? टेंभूचं पाणी आलं होतं का? काय वाटलं होतं? अध्यक्ष कुठे गेले? पांडाबाजी आहेत. तर बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी पाण्याच्या बाबतीत काम करत असताना आज बोळाई, कोर्टी या भागामध्ये सुद्धा आमचे द्रोणा मेंबर आहेत. तुम्ही वड्याला पाणी कधी येत नव्हतं, त्या वड्याला पाणी आल्यामुळं तिन्ही गावच्या पिण्याच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न त्या निमित्तानं आपण मिटवला होता. ही 40 गावची मंगळवेढ्याची जी पिण्याच्या पाण्याची योजना आहे, या पिण्याची पाण्याची योजना एवढ्या निकृष्ट दर्जाची होती, ती कधीही चालू होणार नव्हती. परंतु प्रत्येक अधिकाऱ्याच्या कारण त्या योजनेला मला 2 पंप आहेत खाली नदीतनं, 2 पंप लावून पाणी उपसा करायचं आणि 40 गावाला अल्टरनेट डे म्हणजे एक दिवसाआड पाणी त्याला द्यायचं होतं. परंतु एक मोटर जर चालू केली तर धडाधड इकडे पायपा उडाल्या. 2 मोटरा जर चालू केल्या असत्या, तुम्ही सगळे शेतकरी आहे, पायपाची अवस्था म्हणजे आपल्याला आकाशातच पायपा बघायला मिळाल्या असत्या. या अवस्थेतून कोट्यावधी रुपयाचा निधी मेंटेन म्हणजे चालू व्हायच्या अगोदर मला पोटनिवडणुकीला आपल्याला आठवतंय का बघा, या योजनेचं पाणी सगळ्या रस्त्यानं सोडलं होतं बघा, तिथनं जुनोनीच्या ह्याच्यातून त्या केंद्रातून, म्हणजे रस्त्यावर पाणी सोडून दिलं आणि योजना चालू झाली म्हणून सांगितलं, पण ती योजना कुठलीही चालू नव्हती. आज कोट्यावधी रुपयाचा त्या ठिकाणी निधी, शासनाचा निधी त्या ठिकाणी त्याच्या मेंटेनन्सला कुठं दिल्यामुळं आज कधी तर कधी तर 8-15 दिवसातनं त्या 40 गावाला पाणी मिळतं. मी परवा सलगरला गेलो होतो, माझ्या भगिनींनी मला सांगितलं, दादा 1 महिना झालं पाणी आलं नाही. 1 महिना पाणी आलं नाही नंतर मी त्या अधिकाऱ्यांना बोलवलं, त्यांना झाडलं आणि त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना सांगितलं, येणाऱ्या 2 दिवसामध्ये तुम्ही पाणी दिलं ना दिलं, जर नाही दिलं तर गाठ माझ्याशी आहे. 2 दिवसात त्या ठिकाणी पाणी सोडलं अधिकाऱ्याने. किरकोळ विषय असतोय, पण त्या किरकोळ विषय सोडवणं आणि त्या ठिकाणी तो मांडणं ही खरं म्हणजे काळाची गरज आहे. आज अशा अनेक गोष्टीमध्ये पाण्यावरती काम केलं, पंढरपूरमध्ये MIDCच्या निमित्तानं काम केलं. आज MIDC मुळे हजारो युवकांच्या त्या ठिकाणी युवकांना आज पंढरपूरमध्ये जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे ते इंजिनिअरिंग कॉलेज असतील, या युवकांना सुद्धा हजारो विद्यार्थी आज पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये जातात. हे विद्यार्थी त्या ठिकाणी थांबवून शहरातील हजारो विद्यार्थी त्या MIDC मध्ये त्यांच्या हाताला काम लागेल, तिथं उद्योजक होतील. आज अनेक योजना या निमित्तानं आपण केलेल्या आहेत. शिक्षणाच्या बाबतीत, रस्त्याच्या बाबतीत अनेक बोलण्यासारखं आहे, परंतु आता बराचसा उशीर, बरेचसे वक्ते बोललेले आहेत. नक्कीच या आपल्या राज्य शासनानं.